हा, नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे Marathi Darshan. देवचार ही जी संकल्पना आहे ती गोव्यामध्ये पूर्वजांच्या प्रती सन्मान देण्याच्या दृष्टीने निर्माण झाली, पण मुळात जी कोकणातूनच ती तिथे गेली आणि तिला राखणदार म्हटलं गेलं, हे आपण पाहिलं. तर कोकणामध्ये मात्र त्याच्याबद्दलची भीती जास्त आहे, ती भीती गोव्यामध्ये नाही आहे. गोव्यामध्ये त्याचं दैवतीकरण झालेलं आहे. काही ठिकाणी त्याची छोटी छोटी मंदिर आहेत, त्याला ते घुमटी म्हणतात, आणि त्या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, ख्रिस्ती बांधव म्हणजे धर्म जरी वेगळे असले तर त्या सर्वांचं दैवत देवचार आहे. या देवचाराच्या संकल्पनेतून एक गोष्ट स्पष्ट होते की धर्म आणि संस्कृती या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आपण बरेचदा धर्माला संस्कृती, संस्कृतीला धर्म मानतो, पण तसं नाहीये. संस्कृती ही सर्वांचीच असते. ज्या परिसरात लोक राहतात त्या परिसरातल्या ज्या धारणा आहेत, ज्या श्रद्धा आहेत किंवा अंधश्रद्धा आहेत, दोन्ही म्हणता येईल, या सर्वांची मिळून एक संस्कृती होते. त्या संस्कृतीमध्ये कलेचा अंतर्भाव होतो, साहित्याचा अंतर्भाव होतो, तत्वज्ञान सुद्धा त्यात येतं. तर अशा तऱ्हेने संस्कृती ही सर्व व्यापक असते आणि धर्मामध्ये मग काही विशिष्ट गोष्टी असतात, त्यात मर्यादा येतात प्रत्येकाच्या, आणि त्यामुळे मग भांडणं होतात. म्हणजे गोव्यामध्ये सुद्धा ख्रिस्ती लोक आणि हिंदू लोकांमध्ये झालेली भांडणं हा एक चर्चेचा आणि मोठा चिंतनाचाही आणि चिंतेचाही विषय आहे. तसंच इतर ठिकाणी हिंदू मुस्लिम भांडणं होतात आणि बऱ्याच ठिकाणी हिंदू आणि बौद्ध भांडणं होतात. हे सगळं आपण ते पाहतो ते एक तर धर्माबद्दलचं जे मूळ रूप आहे ते न कळल्यामुळे, दुसरी गोष्ट आपल्या मर्यादा आपल्याला न कळल्यामुळे. म्हणजे माणसांच्या मर्यादा असतात, आकलनाच्या असतात, समजुतीच्या असतात, धारणांच्या असतात, श्रद्धांच्या सुद्धा असतात आणि सगळ्यात महत्वाचं साधन संपत्तीच्या असतात. त्यामुळे आपली साधन संपत्ती कुणी हिरावून घेऊ नये यासाठी माणसं भांडतात आणि दुसऱ्याची हिरावून घेण्याकरता सुद्धा भांडतात. तर धर्माच्या नावाने होणारी भांडणं ही खऱ्या अर्थाने धर्माविषयीच्या अज्ञानातून निर्माण होतात. पण ज्या ज्या ठिकाणी अशी भांडणं होतात ती भांडणं धर्माच्या आधारे जरी सांगितली गेली असली तरी ती धर्माशी निगडीत नसतात, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता हे सगळं या ठिकाणी आपण का चर्चा करतोय की देवचार ही जी संकल्पना कोकणामध्ये आहे ती आणि विशेषतः गोव्यातली, यातला थोडा फरक समजून घ्यावा आणि पुढे मग गोव्यात त्याचं व्यापक रूपांतर कसं झालं हे पाहूया. तर देवचार जे आहे, भूत जशी विध्वंसक असतात तसा देवचार काही विध्वंसक नसतो. पण भूताबद्दल थोडंसं कोकणामध्ये वेगळ्या प्रकारच्या समजुती आहे. भूतांचे काही वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी आहेत आणि भूतांच्या जाती सुद्धा आहेत, तर त्यावरही आपण प्रकाश टाकू पुढल्या काही भागात. तर ही भूतं एकमेकाला त्रास देतात, काही मागतात आणि लोक मग ती देतात, तर भीतीपोटी. तर अशा प्रकारची भीती निर्माण करण्याकरता भूताची संकल्पना माणसाने निर्माण केली.
प्रत्यक्षात भूत नावाची गोष्ट अस्तित्वात नसते, आत्मा नावाची गोष्ट सुद्धा अस्तित्वात नाही, जीव सुद्धा आपल्याला दाखवता येत नाही. पण जीव गेल्यावर सगळी इंद्रिय जेव्हा थांबतात, आपली काम करणं थांबवतात, प्रामुख्याने मेंदू काम करणं थांबवतो, अशा त्यावेळी आपण असं म्हणतो की जीव गेला म्हणजे मृत्यू आला. मृत्यू ही एक प्रक्रिया आहे, म्हणजे जीवन संपण्याची एक प्रक्रिया आहे. त्यात जीव नावाची वेगळी वस्तू दाखवता येत नाही, त्याचप्रमाणे आत्मा नावाची गोष्ट सुद्धा दाखवता येत नाही. आत्म्याबद्दल अशी समजूत आहे की त्याला मारलं जात नाही, त्याला पाण्याने ओलं केलं जात नाही किंवा वाऱ्याने सुकवलं जात नाही किंवा अग्नीने जाळलं जात नाही. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. हा गीतेचा जो श्लोक आहे तो हे सांगतो की आत्मा असा अविनाशी आहे, तो निर्गुण आणि निराकार आहे. आता इतकी जी वर्णन आहे त्या वर्णनात आत्मा काय आहे हे नेमकं सांगितलं गेलं नाही, फक्त मानलं गेलंय की आत्मा नावाची गोष्ट आहे. पण माणसाचा जीव गेल्यानंतर त्याच्या शरीरातला आत्मा बाहेर निघतो आणि मग त्याला कुठे पाठवायचं हे देवदूत ठरवतात. मी स्वर्गात पाठवायचं की नरकात पाठवायचं, यमलोकात पाठवायचं की इंद्रलोकात पाठवायचं, आणि त्यातल्या त्यात त्याला कोणत्या योनीमध्ये टाकायचं हे ठरवणारा सुद्धा एक चित्रगुप्त नावाचा कोणतरी एक लेखनिक आहे, अशी संकल्पना आहे. यम लोकाच्या संबंधातली संकल्पना आहे. अशा संकल्पना जगातल्या बहुतांश संस्कृतीमध्ये आहेत. जे प्रस्थापित संस्कृती आहे त्यातल्या इजिप्त संस्कृती आहे, ग्रीसची आहे, किंवा आता ग्रीस आणि इजिप्त या भागात आता वेगळ्या दोन संस्कृती आहेत आणि धर्म आहेत. प्रामुख्याने इजिप्तमध्ये इस्लाम आहे आणि युरोपमध्ये ख्रिस्ती धर्म आहे. ह्या दोन्ही धर्मामध्ये माणसाच्या मृत्यूनंतर त्याला स्वर्गात पाठवायचं की नरकात पाठवायचं याबद्दलचा निर्णय अजून झालेला नाही आहे. म्हणून सगळ्या मृत लोकांची प्रेत जी आहेत ती गाडली जातात आणि त्याचं जतन केलं जातं. या ठिकाणी याचा आत्मा झोपलेला आहे, शांती तिथे निर्माण करतात लोक आणि शांतता त्याला मिळावी यासाठी प्रार्थना करतात. अशा विविध प्रकारच्या संकल्पना वेगवेगळ्या धर्मांमध्ये आणि वेगळ्या संस्कृतीमध्ये आहे. तर तशीच ही जी संकल्पना आहे कोकणामध्ये देवचार, ही भूतापेक्षा थोडी वेगळी आहे. भूत जशी विध्वंसक असतात तशी देवचार ही संकल्पना विध्वंसक नाहीये. म्हणजे काही आचार आपले राहून गेले असतील, धार्मिक आचार, तर ते पूर्ण करण्याकरता आपला कोणता तरी पूर्वज आपल्याला मार्गदर्शन करतो. आपण वाट चुकली असू तर त्याबद्दलही मार्गदर्शन करतो आणि विशेषतः अडीअडचणीत आपण असू तेव्हा तो आपल्याला मदत करतो. असा हा मदतगार आहे देवचार. या शब्दाचे दोन शब्द होतात, देव आणि आचार. तर देवाच्या संबंधीचे आचार सांगणारा असा त्याचा अर्थ काही अभ्यासकांनी लावला आहे. तर काही चुका आपल्या झाल्या असतील तर आपण क्षमा मागितली तर त्या चुका तो पोटात घालतो. पण समजा आपण काही चुका जास्त जाणीवपूर्वक केल्या असतील तर तो शिक्षा सुद्धा करतो आणि पुढे आपण कसं वागावं हे सुद्धा सांगतो. म्हणून अनेकांचा असा समज आहे की देवचार प्रत्यक्ष आपल्याला दिसतो आणि त्याच्या मागे आपल्याला जायचं असतं. वाट चुकल्यावर मागे मागे मात्र पाहायचं नसतं. तर हा अशा तऱ्हेने आपल्या लोकांचीही काळजी घेतो, आपल्या परिसराची काळजी घेतो. आता या परिसराबद्दल आणखी एक अशा समजुती आहे कोकणामध्ये की एका परिसरातून दुसऱ्या परिसरापर्यंत जी काही मर्यादा आहे, सीमा आहे, सरहद आहे, त्याचा एक देवचार असतो. ती सरहद संपल्यावर दुसरा देवचार सुरू होतो. आणि या देवचाराचे सुद्धा आणखी काही प्रकार कोकणामध्ये प्रचलित आहे. त्यातल्या त्यात एक देवचार हा अग्नीशी संबंधित आहे, पाण्याशी संबंधित आहे. जसं युरोपमध्ये वॉटर नेम्पची कल्पना आहे किंवा फायर नेम्पची कल्पना आहे, तशा प्रकारची संकल्पना आहे. यावरून आपल्या लक्षात येतं जगातल्या बहुतांश भागात सारख्या संकल्पना आहेत.
Marathi Darshanच्या रसिक मित्रांनो, सनई प्रकाशनाने प्रकाशित केलेली डॉक्टर अशोक राणा यांची पुस्तकं अगदी सवलतीच्या दरात. दडलेला इतिहास उलगडण्यासाठी डॉक्टर अशोक राणा यांच्या पुस्तकांची पाने उघडा. ही पुस्तकं मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. 8626985734.
यावरून आपल्या लक्षात येतं जगातल्या बहुतांश भागात सारख्या संकल्पना आहेत. असं नाही की आपली भारतीय संस्कृती वेगळी आहे, आपला भारतीय धर्म वेगळा आहे असं आपण म्हणतो अभिनिवेशाने, बरेचदा अज्ञानाने सुद्धा म्हणतो. पण जगातल्या सगळ्याच धर्मांच्या मुळाशी आपण गेलो तर माणसाच्या हिताची गोष्ट त्या सांगितली गेली आहे, त्याला मार्गदर्शन करण्याची गोष्ट सांगितली गेली आहे आणि त्याला अडीअडचणीच्या वेळी वाचवण्याची सुद्धा संकल्पना सांगितली आहे. तर असा संकटातून वाचवणारा देवचार हा कोकणामध्ये अतिशय प्रचलित आहे आणि तो अंधारात दिसतो आपल्याला. त्याच्या हातात एक चूड असते, मशाल असते. बरेचदा ती चूड दिसते पण हाताचा हात दिसत नाही. काही ठिकाणी तो काळा कभिन्न असतो, त्याच्या काळ्या कुट्ट मिशा ह्या लांब लचक असतात, तो उंच असतो आणि बरेचदा तो उंच उंच होत जातो. विनायक खेडेकर नावाचे जे अभ्यासक आहेत गोव्याचे, त्यांनी असा अनुभव आपला सांगितला की मला असा देवचार दिसला, तो उंच उंच होता वगैरे वगैरे, त्यांनी काही फटकारलं वगैरे असं ते सांगतात. तर तो जो काळा कुट्ट वानरासारखा असतो, कधी सरपटणाऱ्या प्राण्यासारखा असतो आणि नग्न स्वरूपात सुद्धा तो वावरतो. धोत्रासारख्या कपड्यात तो दिसतो, तर कधी त्याच्या हातात नुसती मशाल असते, तो उंच धिप्पाड देहयष्टी असलेला असतो, असं या परिसरातले कोकणातले लोक सांगतात. कोकण आणि goa हे दोन प्रदेश वगळले इतर ठिकाणी त्याला क्षेत्रपाळ म्हणतात, काही ठिकाणी स्थानेश्वर म्हणतात, स्थानपाल म्हणतात, ठिकाणदार म्हणतात. गावदेव हे सुद्धा त्याचं एक नाव आहे. मुंबईला गावदेवी नावाची देवी आहे, आपण गिरगावात आपण गेलो होतो. तर असा जो गावदेवी किंवा गावदेव हा त्या काळात त्या भागातला क्षेत्रपाळ, त्या परिसराचं रक्षण करणारा या अर्थाचा आहे.
आणि मांत्रिकांचं मत आहे की तो जो देवचार आहे त्याचं जे क्षेत्र आहे ते 6 किलोमीटर चौरस फूट एवढं त्याचं क्षेत्र असतं, तेवढ्याच भागात त्याचं अधिपत्य असतं. एवढा परिसर संपला की पलीकडे दुसरा देवचार होतो. म्हणजे देवचाराचे अनेक प्रकार असे कोकणामध्ये मानले जातात. समुद्र किनाऱ्याच्या ठिकाणी असणारा देवचार वेगळा आणि त्याचं स्वरूप अग्नी स्वरूप असतं असं किनाऱ्यावरील कोळी, गावीत, आगरी, मुस्लिम समाजातील लोक सांगतात. म्हणजे आपण यापूर्वी पाहिलं की वाटांनी पाणी फायरनी जशा संकल्पना तशा ह्या संकल्पना आहेत. वाटसरूंना मार्ग दाखवणे देवचाराच्या कार्यासंबंधीचं एक महत्वाचं काम आहे. न्यायनिवाडा करणे हे सुद्धा देवचाराचं एक काम मानलं जातं आणि जो गुन्हेगार असेल त्याला शिक्षा करण्याचं काम सुद्धा देवचार करतो असं कोकणातले लोक मानतात. अपघात जर घडला तर त्यातून सुद्धा तो आपल्याला वाचवतो, म्हणजे अपघातातून वाचवतो आणि तो इतरांच्या शरीरात प्रवेश करतो, त्याला परकाया प्रवेश म्हणतात. तर अशा तऱ्हेचा संचार करणे हे सुद्धा त्याचं एक महत्वाचं काम आहे. आपला हा आता पूर्वज आहे, तो म्हणजे काही असा खूप काही वेगळा नाही आहे, आपल्या पूर्वजापैकी कोणतरी आहे, अदृश्य जरी असला तरी आपला तो आहे, ही एक भावना आहे. त्यामुळे आपुलकीची भावना त्याच्याबद्दल आहे. तर आपल्याला जे आवडतंय ते त्याला दिलं पाहिजे. तर कोकणात मोठ्या प्रमाणात मांसाहार लोक करतात, पूर्वी सुद्धा मांसाहार करीत असत. त्यामुळे आपला देवचार जो आहे, आपल्या कुटुंबातला जो पूर्वज आहे, तर तो सुद्धा मांसाहारी आहे असं समजून त्याला मांसाचा नैवेद्य दिला जातो आणि रखवालीसाठी त्याला वर्षिक मांस मटण वगैरे दिलं जातं. तर हा जो देवचार आहे तो कोकणातला आहे. कोकणातल्या देवचाराबद्दल एक गोष्ट आणखी एक सांगितली गेली आहे, ती विशेषतः कोकणच्या सांस्कृतिक इतिहासाचे अभ्यासक भालचंद्र आकलेकर यांनी सांगितलं. हे पुस्तक 2003 मध्ये नवभारत प्रकाशन संस्था, मुंबईची ही संस्था आहे, तिने प्रकाशित केलं. त्यात त्यांनी गोष्ट सांगितली आहे की कोकणातला देवचार थोडा वेगळा असतो आणि त्याच्याबद्दल आकलेकर असं म्हणतात, विवाहित शूद्र माणूस मरण पावलं, म्हणजे शूद्र म्हणजे आपण ज्यांना OBC म्हणतो अशा वर्गामधला एखादा माणूस मरण पावला तर त्याच्यावर अंत्यसंस्कार नीट पद्धतीने झाले नाही तर त्याचं रूपांतर देवचारात होतं.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या 3 पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन 020 24 52 55 38.
आपण ज्यांना OBC म्हणतो अशा वर्गामधला एखादा माणूस मरण पावला तर त्याच्यावर अंत्यसंस्कार नीट पद्धतीने झाले नाही तर त्याचं रूपांतर देवचारात होतं. गावातील सारी भूतावळ त्याच्या ताब्यात असते. अनेक भूतं असतात, आपण त्या भूताची माहिती पुढे पाहू. तर ते त्याच्यावर नेतृत्व करणं, त्याच्यावर वर्चस्व ठेवणं, वचक ठेवणं हे सुद्धा देवचाराचं काम आहे असं मानतात. त्याला कोंबडी बकरी वगैरे चा बळी दिला तर तो खुश होतो, मग तो गावाचं रक्षण करतो. वेंगुर्ला नावाचं कोकणातलं जे एक गाव आहे तर तिथल्याबद्दल आपले आकलेकर म्हणतात, वेंगुर्ल्यातील उभा दांडा, उभा दांडा हे गाव आहे. उभा दांडा वेंगुर्ले रस्त्यावरील मानसीचा देवचार हा अतिशय प्रसिद्ध आहे. मानसीच्या या देवचाराने वेंगुर्ल्याचे ग्रामदैवत श्री रामेश्वर हे एक ग्रामदैवत आहे, त्याला अडवलं होतं. अडवल्यावर मग रामेश्वराने त्याला 12 पायाचा वारू देतो, म्हणजे 12 पाय ज्याला आहेत असं एक प्राणी देतो असं आश्वासन दिलं आणि आपली सुटका करून घेतली, अशी कथा त्या ठिकाणी प्रचलित आहे. नंतर रामेश्वराने त्याला 12 पायाची कुर्ली म्हणजे खेकडा दिला, खेकड्याला 12 पाय असतात, आणि त्याला फसवलं. मग बिचारा तो देवचार खवळला, पण करणार काय, जे त्याला मिळालं ते त्यांनी घेतलं. तेव्हापासून रामेश्वराची पालखी या भागातून समजा या पुलावरून जाऊ लागली की वाद्य वाजवणं बंद करतात कोकणातले लोक, आणि हा देवचार जो आहे पुन्हा आडवा येईल अशी भीती त्यांना असते. म्हणून त्याला खुश करण्याकरता नवसाला एक घुमटी बांधली जाते. घुमटी बांधलेली आहे, तो नवसाला पावतो असं तिथले लोक मानतात. तिथे ध्वज फडकवले आहेत. कुबल नावाचे गृहस्थ या देवस्थानाचे रक्षक आहेत. वेंगुर्ल्याची गोष्ट ही आहे. आणि दरवर्षी ठराविक महिन्यात मानसीच्या देवचाराची जत्रा त्या ठिकाणी थाटात पार पडते. दशावतारी नाट्यप्रयोग होतात, खेळे होतात आणि विशेषतः लोक तिथे काजव्याच्या वहाळातील देवचार हा प्रभावी आहे असं मानतात. अशी माहिती कोकणच्या देवचाराबद्दल या आकलेकरांच्या पुस्तकात दिली आहे. नंतर मग विनायक खेडेकरांचा संदर्भ मी यापूर्वी घेतला आहे. तर विनायक खेडेकरांनी असं म्हटलं आहे की देवचार हा गोव्यातला थोडासा वेगळा आहे, त्याचं स्वरूप कसं आहे हे आपण पाहू. तर देवचाराबद्दल आपण पाहिलं की पिशाच्च हे त्याचं पिशाच्च हा शब्द आपण यापूर्वी पाहिला. पिशाच्च म्हणजे ज्याचं मुख्य अन्न मांस आहे, पिशितम मांसम अश्नात इति पिशाच्च. तर देवचार हा पिशाच्चच आहे त्या अर्थाने, मांसाहार त्याला आवडतो म्हणून. आणि पिशाच्च या शब्दाच्या मुळाशी एक आणखी शब्द आहे, पैशाची भाषा, म्हणजे पिशाच्यांची भाषा पैशाची. मराठीचा जो मराठीची उत्पत्ती झाली, मराठीच्या मुळाशी जी काही महत्वाची भाषा आहे ती पैशाची भाषा आहे, हे सुद्धा आपण यापूर्वी पाहिलं होतं. हे जर आपण स्वीकारलं तर त्याचा अर्थ होतो आपण सगळे पिशाच्च आहोत. म्हणजे पिशाच्च नावाची गोष्ट ही काही भीतीदायक किंवा त्रासदायक किंवा विघातक अशी नाही. आपण एकमेकाला त्रास देतो तेवढा विघातकपणा आपण करत राहतो.
पण राखणदार या नावाने प्रसिद्ध असलेला जो गोव्याचा देवचार आहे तो गुराढोरांचं रक्षण करतो, गावाचं रक्षण करतो, माणसांचं करतो आणि नदीचं पाणी शेतात शिरू नये म्हणून जे बांध आहेत, गावाच्या सीमा आहेत, त्याचं रक्षण आहे आणि शेतीचं रक्षण करणं ही सुद्धा जबाबदारी देवचाराची असते असं गोव्यातले लोक मानतात. त्याच्या जबाबदाऱ्या ज्या वाटून दिल्या आहेत, आपण देवचार बनवला, ही कल्पना बनवली, असा काही देवचार नावाचं कोणतं दैवत किंवा अशा अदृश्य शक्ती नसतात, पण आपल्याला वाटतं आपल्या श्रद्धेचा किंवा अंधश्रद्धेचा हा भाग आहे. तर सीमेवरचा देवचार वेगळा, बांधावरचा वेगळा, वडावरचा देवचार वेगळा, असे प्रकार गोव्यातल्या देवचाराचे आहेत. तर हे सगळे गावाचं रक्षण करतात, त्या त्या परिसराचं रक्षण करतात, त्या त्या वस्तूचं किंवा व्यक्तीचं रक्षण करतात. तर प्रत्येक खेड्याचा एक स्वतंत्र देवचार असतो, असं नाही की सर्वांसाठी एकच देवचार आहे. आता स्वतंत्र देवचार म्हटलं की त्याचं पूजास्थान आलं, म्हणून जेव्हा रस्ते नव्हते तेव्हा रस्ते दाखवण्याचं काम देवचार करीत असे, म्हणून त्या जाण्यायेण्याच्या वाटेवर देवचाराच्या काही पूजास्थानं आहेत. तर गोव्यातले लोक असं मानतात. तर आता त्या रस्त्यावर जाताना मग देवचाराला विडी आवडते, म्हणजे आपला पूर्वज विडी पिणारा असेल तर तो आहे देवचार आपला पूर्वज, म्हणून त्याला विडी दिली पाहिजे. एखादं फळ, एखादं नाणं किंवा रानफूल जे असेल, म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी आपण शब्द वापरतो श्रद्धेच्या संदर्भात, तर रानफूल सुद्धा त्याला अर्पण करतात. म्हणजे तो खुश झाला पाहिजे, आपल्यावर नाराज होता कामा नये. आपल्याला समजा एखाद्या वाट दिसली नाही तर देवचाराला हाक दिली की तो मदत करतो, वाट दाखवतो, असा एक समज आहे. पण रानातून प्रवास करताना रात्र झाल्यास देवचाराला सांगितले की तो पेटती चूड घेऊन, म्हणजे मशाल घेऊन वाटसरूला गावापर्यंत पोहोचवतो, अशी सुद्धा श्रद्धा लोकांच्या मनात आहे. तो पुढे अदृश्य रूपात चालतो, त्याच्या हातात चूड असते, तो दिसत नाही, असा एक समज आहे. चूड दिसते. आणि काही ठिकाणी पूर्वीचे लोक म्हणायचे की तो चालताना त्याच्या पायाचा आवाज, जे पाचोळा असेल पानांचा, त्या पाचोळ्यातून तो चालत असल्यामुळे त्याचा आवाज असा ऐकू येत असे, असे पूर्वीचे लोक म्हणतात. अर्थात आता असं काही ठामपणे कोणी म्हणू शकत नाही. आता रस्ते झाले आहेत तेव्हा त्या बऱ्याच ठिकाणी त्या वाटेवर देवचाराची काही पूजास्थानं आहेत. तर तेथून जाणारे गाड्याचे ड्रायव्हर जे गाडीने जातात ते काही ना काही तिथे अर्पण करतात, म्हणजे आपण त्याला काहीतरी अर्पण केलं पाहिजे अशा प्रकारची भावना आहे. आता हा ड्रायव्हर मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, हिंदू असेल, कोणत्याही धर्माचा असेल, तो मात्र त्या देवचाराला मानतो. म्हणजे तिथली ती संस्कृती आहे, गोव्याची संस्कृती आहे. तर अशा तऱ्हेने काही ठिकाणं जी आहेत ती गोव्याजवळच, जुन्या गोव्याजवळ बायंगिणी नावाचं एक ठिकाण आहे. तिथल्या अनमोड घाटात दूधसागर या नावाने प्रसिद्ध असलेले जे ठिकाण आहे तिथे उसगाव, तिथे उसगाव बाराजण येथे आणि पणजीत प्रवेश करताना जुन्या पाटो पुलावरील सांखळ्यो या ठिकाणी काही देवचार आहेत असं विनायक खेडेकरांनी लिहून ठेवलं आहे. तर तेथे मग नव्याने काही घुमट्या तयार झाल्या. घुमट्या म्हणजे लहानशी देवडी, देऊळ समजा. पूर्वी अशा ठिकाणी लाल रंगाच्या फक्त काही गुढ्या दिसायच्या. आता मग ख्रिस्ती बांधव गेले की ते पांढऱ्या रंगाच्या गुढ्या उभारतात, म्हणजे पताका उभारतात. मुस्लिम ड्रायव्हर गेला तर हिरव्या रंगाची गुढी उभारतो. म्हणजे आपापल्या धर्माच्या ज्या काही खुणा आहेत, जी काही चिन्ह आहेत ती त्या देवचारासाठी वापरतात. देवचाराला मात्र सर्वच मानतात. तर धर्माच्या पलीकडे जाणारा असा हा जो भाग आहे त्याला एक संस्कृती लक्षण म्हणून पाहिलं जातं. मग झाडाच्या बुंद्याशी, कुंपणावर, वाटेत, कुठेही बांधावर अशा गुढ्या दिसल्या की तेथे देवचाराचे स्थान असून ती जागा पवित्र आहे असं मानलं जातं. तिथे रजस्वला स्त्रीनी जाणं हे निषिद्ध मानलंय. मलमूत्र विसर्जन करणं निषिद्ध मानलंय. अगदी थुंकणं सुद्धा निषिद्ध मानलं गेलंय. म्हणजे तो श्रद्धेचा भाग आहे. गोव्याच्या अनेक ठिकाणी अनेक वृद्ध माणसं आपल्याला भेटतात, ते म्हणतात देवचार आम्ही पाहिला. गोव्याच्या अनेक ठिकाणी अनेक वृद्ध माणसं आपल्याला भेटतात, ते म्हणतात देवचार आम्ही पाहिला आहे. मी यापूर्वी सांगितलं की गोव्याला 2019ला goa सरकारचं जे संस्कृती संचालनालय, goa विद्यापीठ आणि एक मायथॉलॉजिकल रिसर्च इन्स्टिट्यूट आहे त्या ठिकाणी, या तिघांच्या मिळून एक चर्चासत्र झालं होतं. तर त्या चर्चासत्रात विनायक खेडेकरांनी वर्णन केलं की अशा तऱ्हेने मी देवचार पाहिला वगैरे वगैरे. पण बाकी लोक त्यांना साथ देत होते. म्हणजे पूर्ण हॉलमधले बहुतेक लोक देवचाराच्या श्रद्धेने भारावले होते. हे प्रत्यक्ष मी डोळ्यांनी पाहिलं. मग ते कसा असतो, तर 6 फुटाहून तो जास्त उंच असतो, म्हातारा, वृद्धत्वाकडे झुकणारा, धष्टपुष्ट असा काळा कभिन्न पण अमानवी वाटणारा देवचाराचा देह असतो. म्हणजे सर्वसामान्य माणसासारखा तो नसतो. ओठावर जाडजूड काळ्या रंगाच्या मिशा अशा त्याला असतात. विनायक खेडेकरांनी आणखी एक माहिती दिली आहे ती या ठिकाणी पाहू, त्यांच्या पुस्तकात ती आहे. कपाळावर गंधाचा मोठा वाटोळा टिळा, डोकीला सफेद पण मळकट कापड्याचे छोटे मुंडासे, डाव्या खांद्यावर पुढून लोंबकळणारे जाड मोठे कांबळे, कानात पाळ्यांमध्ये पूर्वी गावडे लोक घालीत, गावडे म्हणजे गावातले लोक घालीत, असे सुमारे 1 इंच व्यासाचे जाड जुड रुपयाचे कडे, पायात करकर वाजणाऱ्या मोठ्या कोल्हापुरी धर्तीच्या चामड्याच्या वाहना, कमरेला रुपयाचे कांड व पुढून सोगा सोडलेली दोन्ही मांड्यांपर्यंत विस्तारलेली पांढरी लंगोटी. काहींनी लंगोटी जी आहे ती चौकडाची लाल रंगाची आहे असंही सांगितलं, असं विनायक खेडेकर म्हणतात. या ठिकाणी कांड नावाचा एक शब्द आलाय, म्हणजे त्याच्या दागिन्याबद्दल. तर कांड म्हणजे काय, चांदीच्या छोट्या तारा बायकांच्या डोईतील वेणीप्रमाणे एकत्र विणून अशा 5 ते 7 पेडांचे एकत्र विणलेले जे काही दागिने असतात त्याला कान म्हणतात, त्याला गोप सुद्धा म्हटलं जातं. उजव्या कानावर केळीच्या व कुंबया या वृक्षाच्या पानात बांधलेली लांबलचक विडी असते. उजव्या हातात जाड बांबूची भली मोठी काठी असते. या काठीला चरे पाडून त्यात पितळी चकत्या बसवल्या असतात. काठी खाली आपटल्यानंतर येणारा त्याचा छान छान असा आवाज आहे. पोर्तुगीज काळी, या पोर्तुगीजांच्या ताब्यात goa होतं तेव्हा पाव उंडे विकणारे पदेर, पदेर नावाचे लोक यांच्याकडे अशी काठी दिसे. म्हणजे तिथल्या लोकांच्या ज्या काठ्या आहेत त्या प्राचीन काळापासून जे लोक वापरत असत तशाच प्रकारची काठी देवचाराची आहे असं काही लोक म्हणतात. चांदर हे ठिकाण आहे. या पूर्वीच्या कदंब राजधानीत होणाऱ्या मुसळ नृत्यात, मुसळ नृत्याचं हे नाव आहे कांदळ, चांदर अशीच काठी वापरली जाते. देवचाराचा उग्र पण प्रेमळ वाटणारा चेहरा असतो असंही वर्णन विनायक खेडेकरांनी केलंय. चांदर हे का वस्तीचेही नाव आहे, तर ख्रिस्ती लोक त्या वस्तीत त्या प्रकाराला कोटापशी या शब्दांनी संबोधित असत. तर या शब्दाचा उगम काय आहे विनायक खेडेकरांनी लिहिलाय. कोट आणि हपशी, कोट म्हणजे किल्ला, खरं म्हटलं म्हणजे किल्ल्याची भिंत, तिलाही कोट म्हणतात. आणि हपशी लोक जे व्यापाराच्या निमित्ताने भारतात आलेले, तर त्याच्याकरता हा शब्द पशी आलाय, त्यातून कोटापशी. तर अशा तऱ्हेने हे जे ख्रिस्ती लोक आहे ते हा जो प्रकार आहे देवचाराचा त्याला कोटापशी म्हणत होते. तर बाण फुटणार असेल तर त्याची आगाऊ कल्पना देवचाराकडून मिळते असा एक समज आहे. देवचारावर पूर्ण गावाचा विश्वास असल्यामुळे त्याच्याविषयी सर्वांना आदर होता, परंतु देवचाराची पूजा नित्यनेमाने कुठेही होत नाही. इतर दैवत जी गोव्यात आहे, रवळनाथ आहे, सातेरी आहे, रामनाथ आहे, किंवा मग प्रस्थापित दैवतांपैकी शांतादुर्गा आहे किंवा मंगेशी आहे, अनेक त्यांची स्थानं आहेत. ही जी स्थिर झालेली किंवा प्रतिष्ठित झालेली स्थान आहेत, तसं देवचाराचं कोणते स्थान नाही. रविवारी किंवा बुधवारी कधी नवसापोटी तर कधी वार्षिक कृत्य म्हणून त्याच्यासाठी मानल्या गेलेल्या स्थानावर सोरो रोट नावाचा एक पदार्थ नेण्याची प्रथा आहे. हा रोट प्रसाद म्हणून कोणीही परत नेत नाही, त्याला देतात पण स्वतः नेत नाही. तर याविषयी विनायक खेडेकर असं म्हणतात, सोरो म्हणजे माडाची किंवा काजूची फेणी ही दारू, आणि रोट म्हणजे तांदळाच्या पिठाची खोबरे घालून केळीच्या पानावर थापून तवा वा कोळशावर एकाच बाजूने भाजलेली जाड भाकरी. म्हणजे तांदळाची भाकरी ही कोकणाचं वैशिष्ट्य आहे, तसंच गोव्याचंही वैशिष्ट्य आहे, त्याला या ठिकाणी रोट म्हटलं आहे. देवचाराने संपूर्ण गोव्यात जाती धर्मविरहित असा एवढाच मेनू आहे. म्हणजे जाती, कोणत्याही जातीची व्यक्ती असो, कोणत्याही धर्माची असो, सर्वांसाठी सारखाच मेनू हा देवचारासाठी तयार करण्यात येतो. काही देवचारांसाठी कोंबड्याचा बळी दिला जातो, काहीसाठी जिवंत कोंबडे सोडून द्यायचे, तो खात बसो.
दोन चार ठिकाणी बोकडा बळी देण्याचाही प्रघात आहे, पण तो क्वचित, म्हणजे नेहमी की असं होत नाही. वर्षातून एखाद्या वेळेस विशेषतः गावाच्या सीमाचं रक्षण करणाऱ्या देवचारासाठी विधी म्हणून वर्षातून एक वार जिवंत कोंबडे पुरले जाते, जमिनीत पुरलं जातं. पुढील वर्षी त्याचे अवशेष मिळाल्यानंतरच पुढील विधी होतात. अवशेष मिळाले नाही तर गावाकडून काहीतरी चूक झाली आहे असा समज होतो, त्या गावावर आपत्ती येणार अशी समजूत लोकांची असते. म्हणून देवचाराला मग आपण खुश करण्याकरता तो जो वापरतो इतर वस्तू, तर चप्पल द्यायची, काठी द्यायची, कांबडी द्यायची, विडी द्यायची आणि गंध द्यायची. तो गंध लावतो असा एक समज आहे. अशा वस्तू अर्पण करायच्या, म्हणजे ज्या ठिकाणी देवचाराची घुमटी आहे त्या ठिकाणी अर्पण करायच्या, अशा प्रथा असल्याचं विनायक खेडेकरांनी म्हटलंय. तर गोव्यात आणखी एक समजूत आहे की देवचार काही लोकांना शिक्षा करतो. तो कोणती शिक्षा करतो? ते एखाद्या वेळेस तो माणसांना लपून ठेवतो, माणसं दिसत नाही, गायब होतात. तर आणि जे काही आहे अशा प्रकारचे लोक, म्हातारे कोतारे लोक, ते सांगतात ह्या गोष्टी. घराबाहेर पडलेला माणूस अचानक बेपत्ता झाला आणि नाहीसा होतो. मग 3, 5 किंवा 7 दिवसांनी खूप दमलेला थकलेला येतो, आडवाटेवर कुठेतरी दिसतो आणि मग घरी येतो. हे सगळं जे आहे ते देवचाराने केलं आहे असा समज गोव्याच्या लोकांचा आहे. आपल्याला अमक्या झाडावर वा विहिरीतील पोकळीत ठेवण्यात आलं होतं असं ते सांगतात. शोध करणारी माणसं, वाटेवर जाणारी माणसं मला दिसायची, पण तोंडातून आवाज फुटत नव्हता असंही तो माणूस सांगतो. अशा प्रकारची वरील वर्णनाची एक व्यक्ती मला खायला फळे केळी आणून देत असे, बाकी मला काहीच आठवेना असं विनायक खेडेकर म्हणतात. तर त्यांच्या ग्रंथाचं नाव आहे goa संस्कृतीबंध, पद्मगंधा प्रकाशन, पुणे 2012. तर या पुस्तकात आपल्याला देवचाराची अशा प्रकारची माहिती मिळते. इतर ठिकाणी मात्र देवचाराची माहिती कोणी विस्तृत लिहिली नाही आहे. तर हा देवचार जो आहे विशेषतः गोव्यातला, हा अतिशय सकारात्मक आहे आणि त्याचं दैवतीकरण झालंय असं यावरून दिसतं. आणि त्याच्याकरता जो शब्द वापरण्यात येतो तो राखणदार आहे, तो आपलं रक्षण करतो. जसं राक्षस हा रक्षण करतो तसंच देवचार सुद्धा रक्षण करतो असा समज यातून निर्माण झालाय आणि तो आता अंधश्रद्धेचा नव्हे तर श्रद्धेचा भाग झाला आहे, एवढं यातून लक्षात येतं. या ठिकाणी आपण थांबूया.